नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे चमचमीत आणि झणझणीत अशी कांद्याची आमटी किंवा कांद्याचं कालवण. तर कांद्याचं कालवण बनवताना मी याच्यामध्ये कोणतंही स्पेशल असं वाटण घातलेलं नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत कमी वेळेत झटपट अशी ही आमटी तयार होते. भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी भन्नाट लागते. तर मी कांद्याची सुकी भाजी देखील चॅनलवरती टाकलेली आहे, तर टिफिनला देण्यासाठी तुम्ही कांद्याची सुकी भाजीसुद्धा बनवू शकता. अगदी मस्त होते, खमंग अशी भाजी होते. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग आता ही कांद्याची झणझणीत आमटी किंवा कालवण कसं करायचं ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं मी कांद्याचं कालवण करण्यासाठी तीन मोठ्या आकाराचे कांदे मोठे असे कट करून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक कट करायचे नाही, तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल तर या पद्धतीने मी असे कट करून घेतलेले आहे. तर हे कालवण चार माणसांना पुरेल इतकं होतं, तर तुमच्या घरातील माणसांच्या प्रमाणानुसार तुम्ही ही भाजी बनवू शकता किंवा कांद्याचं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आणि फोडणीमध्ये देखील थोडंसं साहित्य लागणार आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये लागेल तसं सांगेनच. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक दीड पळ्या होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की आपण फोडणी देऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो लहान चमचा असतो त्याने पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला लागलेली आहे, तर याच्यात मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे देखील चांगले फुललेले आहेत. जिरे फुलल्यानंतर याच्यामध्ये लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आहे. लसणाचा थोडासा रंग बदलू द्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. पण त्याआधी थोडासा मी हिंग घातलेला आहे, दोन चिमूट हिंग घातलेला आहे. तर हलका गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. तर घेतलेला सगळा कांदा फोडणीमध्ये घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवरती कांदा आता अशा पद्धतीने आता परतून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर भाजण्यासाठी याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. भाजीला लागणारं सगळं मीठ कांद्यामध्ये घातलेलं आहे. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो, जास्त वेळ लागत नाही. कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत मोठ्या आचेवरतीच कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा वेळ आपण याला असंच परतून घेऊया.
अंदाजे एक एक ते दीड मिनिट कांदा मी मोठ्या आचेवरतीच परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडासा रंग बदललेला आहे आणि कांद्याची क्वांटिटी देखील कमी झालेली आहे. तर आणखी थोडा वेळ आपण याला आता भाजून घेऊया. परत एक मिनिटभर मी कांदा चांगला भाजून घेतलेला आहे, मोठ्या आचेवरतीच भाजून घेतलेला आहे. तर एक मिनिटानंतर गॅसची आच मध्यम करायची. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा कांद्याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि कांद्याचा रंग मगाच्यापेक्षा थोडासा बदललेला आहे. कांदा जवळपास भाजून झालेला आहे, तरीसुद्धा आता मध्यम आचेवरती एक मिनिटभर कांदा चांगला वाफवून घ्यायचा आहे. तर याच्यावरती मी ताट झाकलेला आहे आणि याला चांगलं वाफवून घेत आहे. तर एक मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे. तर कांदा आता वर खाली करून घ्यायचा आहे. जर कढईला जर कांदा लागलेला असेल तर तो करपू शकतो, म्हणून कांदा अशा पद्धतीने थोडासा असा वर खाली करून घ्यायचा आहे. कांद्याचं या पद्धतीचं कालवण करताना कांदा चांगला भाजून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर कांद्याचा कच्चा वास भाजीला लागतो. तर इथं कांदा चांगला मिक्स करून झाल्यानंतर कांदा असा साईडला सारून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचं जे एक्स्ट्रा जे तेल आहे ते मध्यभागी गोळा होतं. तर या तेलामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन चमचे बेसन घालणार आहे, नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे बेसन. तर इथे मी या भाजीसाठी किंवा कालवणसाठी दोन ग्लास पाणी घालणार होते, म्हणून दोन चमचे बेसन घातलेलं आहे. तर हे बेसन या तेलामध्ये चांगलं फेस सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. बेसन जर खूप कोरडं वाटत असेल भाजताना तर थोडंसं तेल घालायचं आहे आणि बेसन चांगलं भाजून घ्यायचं. बेसनाला अशा प्रकारे फेस सुटायला लागले की याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मी इथं पाव चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, पाव चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा पाव चमचा गरम मसाला. तर हे मसाले मी नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने घातलेले आहेत. तर या कांद्यामध्ये व्यवस्थित आता मसाले परतून घ्यायचे आहेत. लाल काश्मीरी मिरची पावडर घातल्याने कालवणाला रंग छान येतो आणि कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घातल्यामुळे भाजीला चव छान येते. तर हे मसाले कांद्यामध्ये चांगले परतून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इथे दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर हे आता जरी पातळ दिसत असलं किंवा याचा रंग असा पिवळट दिसत असला तरी भाजी उकळून झाल्यानंतर याचा रंग अगदी लाल असा होतो. तर थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. यावेळी गॅसची आच मोठी ठेवायची आहे, म्हणजे पटकन उकळी येते. तर उकळी येण्याची वाट बघूया. तर थोड्या वेळातच याला उकळी यायला लागलेली आहे. कालवण अशा प्रकारे चांगलं दणकून असं उकळायला लागलं की एक दहा ते पंधरा सेकंद मोठ्या आचेवरतीच उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरती पाच ते सहा मिनटं किंवा रश्श्याला चांगला दाटसरपणा येईपर्यंत उकळत ठेवायचं आहे. तर मी आता मंद आचेवरती हे असंच उकळत ठेवणार आहे.
अंदाजे पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती कांद्याचं कालवण उकळवून घेतलेलं आहे. तर पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याचा कालवणला चांगला दाटसरपणा आलेला आहे. एक संद असं हे कालवण झालेलं आहे आणि कालवणाचा रंग तर अगदी अप्रतिम असा झालेला आहे. चांगली तरी आलेली आहे, एकदम छान दिसत आहे. तर या पद्धतीने कांद्याचं कालवण करून बघा, खूप छान होतं. अगदी झटपट आणि चमचमीत असे हे कालवण तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर आपलं कांद्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने कांद्याचं कालवण करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.